हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मी बरेच दिवस झाले गायब आहे किंवा बरेच दिवस आपला कुठलाच व्हिडिओ नाही आहे. अर्थात म्हणजे फार तर फार 2 आठवडे वगैरे झाले असतील. आपण आत्ताच रिसेंट एक आपला व्हिडिओ टाकला होता. सो बाकीच्या म्हणजे मागच्या व्हिडिओजला पण तुम्ही भरपूर साऱ्या आत्तापर्यंत तुमच्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, तसंच प्रेम पुढेही देत राहा. बाय the way, जे पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आले असतील ना, त्यांना मी फक्त एकच गोष्ट सांगतो की मी भरपूर सारे ट्रॅव्हल्स व्हिडिओ किंवा जे आपले धार्मिक स्थळं आहेत, मंदिरं आहेत, ते मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याची संपूर्ण माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. बाय the way, अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला म्हणजे आता मान्सून चालू झाला आहे, पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे भरपूर असे एक्साइटिंग व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे ट्रेकिंगचे म्हणा किंवा अशी जी काही ऐतिहासिक ठिकाणं असतील की जिथं पावसाळ्यात खूप सुंदर असं वातावरण असतं, अशा काही गोष्टी म्हणजे इवन असे 2-4 व्हिडिओज ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेत जे आपण मागं टाकले होते. जसे की रायरेश्वरचा एक व्हिडिओ आहे, म्हणजे भोरच्या आसपासचा जर पाहायचा असेल तर रायरेश्वरचा एक आपण व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यानंतर नागेश्वराचं जे मंदिर आहे आंबवड्याचं ते सुद्धा आपण दाखवलं होतं. तर त्या गोष्टी किंवा त्या गोष्टींवरचे व्हिडिओ पुन्हा आपण करणार आहोत आणि ते फक्त जरा नव्याने वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सो चलो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर आपण सारसबागेत जाणार आहोत. आता सारसबागेतल्या गणपतीचं दर्शन घेणार आहोत. अर्थात कुठल्याही मंदिरामध्ये आतमध्ये परवानगी असेल तरच मी शूट करतो आणि परवानगी नसेल तर मी शूट करत नाही, हेही तुम्हाला माहिती आहे. सो सारसबागेत पण आपण जाऊयात आता. तिथं जर परमिशन मिळाली तर आपण गणपतीचं जवळून तुम्हाला दर्शन देऊ, नाहीतर मग मी तुम्हाला नेहमीप्रमाणे त्याचा फोटो नक्कीच आपल्या स्क्रीनवरती दाखवेल. सो चलो, आता आपण पटकन जाऊयात सारसबागेतल्या गणपतीला आणि त्याच्यानंतर पण आपण पुढे कुठे जाणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगतो. सो चलो.
येस, फायनली मित्रांनो आपण सारसबागेत पोहोचलेलो आहोत आणि जो सारसबागेच्या बाहेरचा फुटपाथ आहे ना, आपण आत्ता तिथं आहोत. सो चला आता सुंदर असं हे जे आता पुढं मी सारसबागेचं तुम्हाला प्रवेशद्वार दाखवणार आहे, त्या प्रवेशद्वारामधनं आपण आता आतमध्ये प्रवेश करूयात. Pune महानगरपालिकेच्या अंतर्गत आत्ता याची देखरेख केली जाते आणि प्रवेश करताच आपल्याला हे सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं. फक्त आता एक गोष्ट झाली आहे, आपण थोडं लेट झालेलो आहोत, त्यामुळं बाकीचा जो गार्डनचा म्हणजे बागेचा जो गार्डनचा एरिया आहे ना आजूबाजूचा, तो आता बंद करण्यात आलेला आहे, कारण की तो सकाळी 11 वाजता बंद होतो आणि संध्याकाळी 4 वाजता तो पुन्हा सुरू होतो. सो ही सगळी या सारसबागेचा पूर्व इतिहास आणि त्याची काही वैशिष्ट्ये आहेत ते तुम्ही पॉज करून वाचू शकता, पण डोंट वरी, या सगळ्या गोष्टी मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. सो इथं आपल्याला ही सुंदर अशी खूप अशी ग्रीनरी छान पद्धतीने पाहायला मिळते, खूप चांगली मेंटेन केलेली बाग आहे.
आणि तुम्ही त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर आहे ना, समोरच तुम्हाला इथून मंदिरात जे सिद्धिविनायक गणेशाचं सुंदर असं हे जे मंदिर आहे ना, ह्या मंदिरात आपल्याला जाता येतं. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. मी आता इथं ती दाखवेन, कारण की आतमध्ये ऑब्व्हियसली शूटला परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण तुम्हाला मूर्ती नाही दाखवू शकत. सो हे खूप सुंदर असं दृश्य या मंदिराचं आपल्याला डाव्या बाजूनी पाहायला मिळतं आणि उजव्या बाजूनी देखील पाहायला मिळतं. सो ह्याची मित्रांनो थोडक्यात माहिती सांगायची झाली म्हणजे ना, श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीत आहे ना, पर्वतीच्या पायथ्याशी साधारणपणे 1750 साली आंबील ओढ्याच्या सीमेवरती एक कृत्रिम तलाव करण्यात आला होता. आणि या तलावाचे काम आहे ना साधारणपणे 3 वर्ष वगैरे चाललं होतं. म्हणजे 1753मध्ये वगैरे ह्या तलावाचं काम पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर साधारणपणे 1784 साली श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी याच तळ्याच्या काठी एक सुंदर असं सिद्धिविनायकाचं गणपतीचं मंदिर बांधलं आणि गजाननाची स्थापना केली. साहजिकच पर्वती सारसबाग तलाव ही पुणेकरांची एकदमच म्हणजे त्यांचं खूपच आवडीचं ठिकाण आहे. सो हा एक मागच्या बाजूनी म्हणजे आपल्याला मंदिर असं काहीसं दिसतं. सो हा एक मी आत्ता तुम्हाला थोडक्यात त्याचा इतिहास सांगितला, म्हणजे तशी माहिती भरपूर आहे याची, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कारण की कसं इथं शूट पण तेवढं काही जास्त करता आलं नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळी माहिती व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही आहे, त्यामुळं बाकीची जी काही अन्य माहिती असते ना ती सर्व मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो. ते डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, तर त्यात तुम्हाला माहिती मिळेल. आणि मला शक्य झालं तर मी गुगल मॅपची लिंकसुद्धा देईल, म्हणजे ज्या लोकांना माहिती नाही आहे त्या लोकांसाठी. अर्थात सारसबाग हे खूप प्रसिद्ध असं ठिकाण आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती असेल. म्हणजे स्वारगेटच्या आपलं जे SC stand आहे ना तिथून एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती, म्हणजे अगदी तुम्ही चालत 5 मिनिटात म्हटलं तरी पोहोचू शकता इथे. सो हे असं काहीतरी सारसबागेचं सुंदर असं दृश्य आहे. मी सुरुवातीला सांगितलं तसं Pune महानगरपालिकेच्या अंतर्गत हे येतं. आणि हो, इथं जर कधी आलात ना तर इथली भेळ ही नक्की खा, खूप प्रसिद्ध भेळ असते. म्हणजे तुम्ही प्रवेश करताच आहे ना तिथंच तुम्हाला मिळेल भेळ. सो चलो आपण आता आपला पुढचा प्रवास सुरू करूयात. आपण आता बसमध्ये आहोत आणि पुढचा प्रवास आपण आता आलेलो आहोत शिवाजीनगर मेट्रो स्टेशन येथे. हे पण जे मेट्रो स्टेशन आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे आत्ता काही अलीकडच्या काळातच ह्याची सुरुवात झालेली आहे. खूपच सुंदर असं हे शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन आहे, खूप स्वच्छ क्लीन सुद्धा आहे, पाहतोय आपण.
मित्रांनो, आता इथून आपण पुढे कुठे जाणार आहोत ना ते तुम्हाला कळणार आहे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो काही कारणास्तव आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे एकदम छोट्याशा नोटवरती एकदम छोटासा व्हिडिओ मी आता इथंच संपवत आहे. हे आपलं Pune मेट्रोचं सुंदर असं दृश्य. पण हा व्हिडिओ तुम्हाला असं वाटेल की खूपच शॉर्ट आहे, खूपच कमी माहिती वगैरे सांगितली, पण असं नाही आहे. तुम्हाला भरपूर सारे पुढं भरपूर व्हिडिओज मिळणार आहेत. आत्ता इतके दिवस काहीच कॉन्टेंट नव्हता, त्यामुळं मी हा एक छोटासा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती म्हणजे आपल्या याच्यावरती टाकत आहे. सो नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. Bye bye, tata, take care.